Jaitapkar builders and developers 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
पुढे जाणाऱ्या माणसाचे पाय ओढण्यासाठी आपला समाज प्रसिद्ध आहे, पण कुणी नाही पाय ओढले तर कुणाची खैर नाही, असा थेट इशारा भाजपचे युवा नेते महेश सारंग यांनी कबड्डीच्या मैदानातून दिलाय. कुठला होता हा सामना, कसे खेळले महेश सारंग, पाहूया स्पेशल रिपोर्ट.
मराठी माणसाची कुप्रसिद्धी आहे ती एकमेकांचे पाय ओढण्याबाबत. मात्र ही वृत्ती बदलण्याचं मोठं आव्हान आजही आपल्या सर्वांसमोर आहे. या संदर्भात भाजपचे युवा नेते आणि सावंतवाडी तालुकाध्यक्ष महेश सारंग यांनी एक सूचक इशारा दिलाय. खरं तर हा इशारा आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अगदी महत्त्वाचा आहे. सीएम चषकाचा जल्लोष सध्या सुरू आहे. त्यात कबड्डीच्या एका सामन्यात चक्क महेश सारंग यांनी एक चढाई केली. त्यांनी विरोधी संघाच्या एरियात प्रवेश केला. त्यांना घेरण्याचा, पकडण्याचा प्रयत्न झाला, पण ते मोठ्या चपळाईनं लॉबीपर्यंत पोहोचले. लॉबीला स्पर्श करून ते परत आले. त्यांचा हा खेळ मोठा इशारा देणारा होता. लॉबीला स्पर्श करणारा खेळाडू मोठ्या ताकदीचा असतो आणि खेळ थोडा बाजूला ठेवला तर महेश सारंग यांच्याकडेही विरोधकांना नमवण्याचं मोठं सामर्थ्य आहे. त्यांची पार्श्वभूमी विचारात घेतली तर ते किती लंबे रेसके घोडे आहेत हे स्पष्ट होतंय. कोलगावातील जनता दलाचा झंझावात आणि फ्रान्सिस डिसुजा यांचं वर्चस्व मोडीत काढत वयाच्या 21व्या वर्षी कोलगाव सरपंच म्हणून ते सर्वांसमोर आले. सर्वात कमी वयात सरपंच होण्याचं त्यांचं रेकॉर्ड आजही या भागात कायम आहे. तिथूनच राजकीय मैदानातला एक तगडा खेळाडू म्हणून त्यांच्या कारकिर्दीला सुरुवात झाली. तसा कबड्डी हा खेळ त्यांना नवा नाही. राजकीय मैदानात येण्याआधी कबड्डीचं मैदान गाजवणारा कबड्डीपटू अशीही त्यांची ओळख आहे. सावंतवाडीच्या नामांकित मिलाग्रिस हायस्कूलचे ते माजी विद्यार्थी. त्यावेळी अनेक मैदानं गाजवत राज्यस्तरापर्यंत खेळलेले ते कबड्डीपटू आहेत. शालेय जीवनानंतर सुरू झालं ते कॉलेज जीवन. त्यावेळी जिल्ह्यातच नव्हे तर राज्यात कबड्डीच्या मैदानात अनेकांना लोळवणारी टीम म्हणजे सावंतवाडीची शिवगर्जना. सुरुवातीला शिवगर्जना टीममधून महेशने अनेक मैदानं गाजवली. परफेक्ट रायडर ही त्याची खासियत. त्यानंतर वयाच्या 17व्या वर्षी शिवभवानी कला क्रीडा मंडळ स्थापन करून जिल्ह्यात व राज्यात शिवभवानी टीमचा त्यांनी दबदबा निर्माण केला. अनेक मैदानं गाजवत असताना ज्या कोलगावात ते राहायचे त्या कोलगावात जनता दलाचं साम्राज्य होतं. फ्रान्सिस डिसुजा यांची तिथं एक हाती सत्ता होती. कबड्डीप्रमाणेच या साम्राज्याला पहिला सुरुंग लावला तो महेशनं. कोलगावात आई कैलासवासी वृंदा सारंग यांचा आशीर्वाद घेऊन सेनेची पहिली शाखा स्थापन केली आणि लगेचच जनता दलाच्या मैदानात सेनेचा भगवा फडकवला. कोलगावचं सरपंचपद काबीज केलं आणि नंतर सावंतवाडी पंचायत समितीत उपसभापती म्हणून ते विराजमान झाले.
कबड्डीचं मैदान गाजवणारं महेश सारंग नावाचं वादळ राजकीय मैदानही तसंच गाजवू लागलं. राजकीय मैदान गाजवत असताना काही राजकीय विरोधकांनी पडद्याआड षडयंत्र रचून महेशचे पाय ओढायला सुरुवात केली. त्याच दरम्यान महेशचा मोठा अपघात झाला. या अपघातात महेशचा पुनर्जन्म झाला. अपघातातून सावरत असतानाच आईचं अचानक आजारपण वाढलं. त्याच दरम्यान महेशची काँग्रेसमधून हकालपट्टी झाली. आजारपणातून सावरत असताना महेशच्या आईला याचा मोठा धक्का बसला. त्यामुळं ती पूर्णतः अंथरुणाला खिळून होती. ती पुन्हा उठलीच नाही. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला अवघे काही दिवस असताना महेशच्या आईचं निधन झालं. राजकीय असो किंवा खेळाचं मैदान गाजवणारा हा तगडा गडी पूर्णतः घरच्या मैदानात पार कोसळला, पूर्णतः खचला. मिनी विधानसभा समजली जाणारी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक अवघ्या 15 दिवसांवर येऊन ठेपली होती. महेशला आणि सारंग कुटुंबाला मानणारी माणसं सकाळ संध्याकाळ महेशच्या घरी ठाण मांडून होती. महेशला मैदानात उतरण्यासाठी बळ देत होती. मात्र हा तगडा गडी घरी पडून होता. त्याच महेशने शिवसेनेत प्रवेश करू नये यासाठी राजकीय विरोधकांचा एक गट दिवसरात्र एक करत होता, तर दुसरीकडं हा तगडा गडी भाजपात यावा यासाठी भाजपचा गट सक्रिय झाला होता. राजकीय विरोधकांनी महेशला चारही बाजूने घेरलं होतं. महेशच्या समोर दुःखाचा डोंगर होता. अशावेळी जिंकायचं या एकाच जिद्दीनं पुन्हा महेशमधला खेळाडू जागा झाला आणि महेशने इलेक्शनला अवघे 15 दिवस शिल्लक असताना भाजपमध्ये प्रवेश केला. विरोधकांचं आव्हान पेलण्यासाठी या तगड्या गड्याने एक हाती चढाई सुरू केली. त्याची चढाई यशस्वी होत असतानाच सर्व विरोधक एक होऊन पकड मजबूत केल्यामुळं अवघ्या 57 मतांनी महेशची जिंकता जिंकता हार झाली. उभा राहिलेला महेश पुन्हा खचला. पहिला आईचा धक्का, लगेच स्वतःच्या पराभवाचा धक्का, यातून सावरत असताना लक्ष्मणासारखा साथ देणारा लहान भाऊ दिनेश आजारी पडला. या तिसऱ्या धक्क्यानं तर महेश पुरताच संपला होता. पण लक्ष्मणासारख्या भावाला संजीवनी देण्यासाठी तो पुन्हा उभा राहिला. जीवाचं रान करून तज्ज्ञ डॉक्टरांची फौज उभा केली आणि भावाला पुन्हा नवसंजीवनी दिली. महेश पुन्हा मैदानात उभा राहिला. भाजपचा सावंतवाडी तालुकाध्यक्ष झाला. बांदा सोडलं तर एकही ग्रामपंचायत ताब्यात नसलेल्या भाजपला सावंतवाडी तालुक्यातील एक नव्हे 2 डझनभर ग्रामपंचायतींवर भाजपचं कमळ फुलवलं. भाजपच्या कार्यकर्त्यांचं नेटवर्क उभा केलं. कबड्डीच्या मैदानातील तगडा खेळाडू एकावर एक चढाई करू लागला. एक एक चढाई मोठ्या हिमतीनं जिंकू लागला आणि आता तर हा तगडा खेळाडू खूप वर्षांनी मातीतला खेळ, मर्दानी खेळ खेळण्यासाठी सीएम चषकाच्या निमित्तानं का होईना कबड्डीच्या मैदानात उतरला. येणाऱ्या निवडणुकांमध्ये आपली चढाई कशी भक्कम असेल हेच विरोधकांना त्यांनी दाखवून दिलं. आज महेश सारंग भाजपसारख्या सत्तेत असलेल्या राष्ट्रीय पक्षाचे सावंतवाडी तालुकाध्यक्ष आहेत. सध्या तालुक्यात भाजपचा राजकीय सीएम चषक सुरू आहे. या चषकाच्या निमित्तानं खूप वर्षांनी महेशचे पाय RPD हायस्कूलच्या कबड्डीच्या मैदानात पडले. ज्याचा प्राणच कबड्डी होता तो स्वतःला कसं काय रोखणार, म्हणून त्यांनी कबड्डीच्या मैदानात प्रवेश केला आणि त्यांच्या या आठवणी सर्वांच्याच मनात जाग्या झाल्या. मैदानात त्यांनी प्रवेश केला, त्यांनी लॉबीला स्पर्श केला आणि ते मोठ्या चपळाईनं आपल्या संघात परतले.
आणि पहिली एंट्री होते
यातून त्यांना काही इशारा द्यायचाच असेल तर हाच आहे की विरोधकांना नमवण्याची क्षमता आणि ताकद माझ्याकडे आहे, परंतु कुणी माझे पाय नाही ओढले तर निश्चितच मी विरोधकांना बाद करू शकतो. अर्थात खेळात हे शक्य नसलं तरी राजकारणात मात्र शक्य आहे. आता या तगड्या राजकीय खेळाडूजवळ आगामी निवडणुकीत विरोधकांचा चक्रव्यूह भेदण्याची क्षमता आहे, परंतु त्यांच्या या खेळातून मिळवलेला हा मोठा इशारा सर्वांनाच सूचक आणि धडकी भरवणारा आहे. आगामी निवडणुकीत निश्चितच त्याची राजकीय चढाई आणि पकड दिसून येईल. Bureau report, Sindhudurg live.